मित्रांनो, आज आम्ही रायरेश्वर या किल्ल्यावरती पोहोचलेलो आहोत. संपूर्ण असं कास पठाराचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे.
याच टाक्यातील पाण्याचा वापर पिण्यासाठी करतात. रायरेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यातील याच शिवलिंगावर छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
या गडावर असणाऱ्या पांडवलेण्या.
आज पुन्हा एकदा निसर्ग भटकंती करण्यासाठी आम्ही निघालोय रायरेश्वर किल्ल्यावरती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण निघालेलो आहोत bhor तालुक्यात वसलेल्या रायरेश्वर किल्ल्यावरती. सध्या मी bhor तालुक्यातील वडतुंबी या गावाजवळ थांबलेलो आहे आणि हा बघू शकता मित्रांनो संपूर्ण असा माझ्या मागचा नजारा, संपूर्ण अशी हिरवीगार झाडी या ठिकाणी मित्रांनो झालेली आपल्याला बघायला मिळतात. याच मार्गाने आता आपण रायरेश्वर किल्ल्याच्या दिशेने जाणार आहोत.
हा killa पुण्याहून एका दिवसात पाहून येण्यासारखा आहे. पुणे जिल्ह्यातील bhor तालुक्यात हा killa असून पुण्याहून जवळपास 85 किलोमीटर अंतरावर तर bhor शहरापासून जवळपास 30 किलोमीटर अंतरावर हा killa आहे.
तर मित्रांनो, सध्या आपण किल्ल्याच्या पायथ्याला आलेलो आहोत. या ठिकाणी संपूर्ण असं वाहनतळ आहे, म्हणजेच गाडी पार्किंगसाठी जागा आहे. या ठिकाणी आपण गाडी लावलेली आहे आणि हा संपूर्ण असा killa आता आपल्याला सर करायचा आहे. ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे किल्ल्यावरती जाण्यासाठी. हा असा सुरुवातीला मार्ग आहे.
अशा पायऱ्यांच्या सहाय्याने आपण किल्ल्याच्या पठारावरती प्रवेश करतो.
ही संपूर्ण अशी मित्रांनो झाडी वाढलेली या ठिकाणी दिसून येतात.
वरती जात असताना काही रानफुलं आपल्याला पाहायला मिळतात. पावसाळा असल्यामुळे संपूर्ण मार्गावरती दाट अशी झाडी झालेली दिसून येतात.
इथपर्यंत संपूर्ण अशा दगडी पायऱ्या आहेत. या पायऱ्या संपल्यानंतर आपल्याला समोरच लोखंडी शिडी पाहायला मिळते. या शिडीच्या साहाय्याने आता आपण वरती जाणार आहोत. जाऊयात, चला.
तर या शिडीच्या मार्गाने आता आपण वरती जाऊयात. चला.
या लोखंडी शिडीच्या सहाय्याने आपल्याला वरती जाता येते.
हे बघू शकता मित्रांनो, ही अशी संपूर्ण अशी लोखंडी शिडी या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. तर सध्या आपण या काही पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. हा संपूर्ण असा पठार आता इथून सुरू झालेला आहे. तर आता या ठिकाणी काही फुलं वगैरे मित्रांनो उगवलेली आहेत, तर ती फुलं आपण पाहूयात. जसं की कास पठारावर देखील आपण पाहतो. मित्रांनो, आज आम्ही रायरेश्वर या किल्ल्यावरती पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी मित्रांनो बघू शकता संपूर्ण अशी फुलं अशी आपल्याला बघायला मिळतात. संपूर्ण असं कास पठाराचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. तर आज आपल्यासोबत आलेला आहे मयूर भाऊ. तर जवळपास 10 वर्षांनी मित्रांनो आज आमची भेट झालेली आहे. मयूर भाऊ आज आपल्यासोबत रायरेश्वर किल्ल्याची भटकंती करण्यासाठी आलेला आहेत. त्याचबरोबर मयूर भाऊसोबत त्यांचा पुतण्या देखील आलेला आहे, हे बघू शकता. काय नाव आहे मित्र बाळा तुझं? कितवीला आहे बाळा तुझं? पहिलीला. त्याचबरोबर सूरज भाऊचे सर देखील या ठिकाणी आलेले आहेत. नमस्कार सर, काय नाव तुमचं?
महेश ढमाळ.
तर महेश ढमाळ सर देखील या किल्ल्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर चला मग आपण निसर्गाचा या किल्ल्याचा आनंद घेऊयात. चला. तर हे संपूर्ण मित्रांनो रायरेश्वर किल्ल्याचं पठार आपल्याला पाहायला मिळते. हा असा मार्ग आहे जो की थेट मंदिरापर्यंत जातो आणि या पठारावर मित्रांनो भरपूर अशी वेगवेगळी फुलं आपल्याला इथं उगवलेली दिसून येतात. जसं की आपण कास पठारावरती ज्या प्रकारे आपण जी फुलं बघतो सेम तशीच फुलं मित्रांनो या ठिकाणी देखील उमललेली दिसून येतात. थोडंसं मित्रांनो पुढं आल्यानंतर संपूर्ण असा आपल्याला हा परिसर पाहायला मिळतो. समोरच आपल्याला जांभळी धरणाचा परिसर दिसतो. हे बघू शकता, हे जांभळी धरण आहे. रायरेश्वर किल्ल्यावर मित्रांनो संपूर्ण असं धुकं या ठिकाणी पसरलेलं आपल्याला दिसतंय. ही अशी किल्ल्याच्या दिशेने वाट जाते आणि या बाजूला मित्रांनो पाहिलं तर आपल्याला एक तळं पाहायला मिळाले. मोठ्या प्रमाणावर या तळ्यामध्ये मित्रांनो पाणी आहे. सध्या आपण रायरेश्वर किल्ल्याच्या पठारावरती पोहोचलेलो आहोत आणि संपूर्ण असा निसर्गरम्य मित्रांनो परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. खूपच स्वच्छ या ठिकाणचं मित्रांनो पाणी आहे. अनेक लोक मित्रांनो या ठिकाणाला भेट देत असतात.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळालेलं आहे. हे बघू शकता, हे एक पाण्याचं टाकं, इथे बोर्ड सुद्धा लावलेलं आहे, दगडातील पाण्याचं टाकं. हे बघू शकता, संपूर्ण असं दगडामध्ये कोरलेलं हे पाण्याचं टाकं आहे मित्रांनो.
या ठिकाणी रायरेश्वर किल्ल्याचा नकाशा देखील लावण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, रायरेश्वर किल्ल्यावर जातानाच आपल्याला या ठिकाणी एक भलं मोठं झाड पाहायला मिळालं. हे बघू शकता मित्रांनो, केवढं मोठं हे झाड आहे आणि खूप खूप जुनं झाड आहे मित्रांनो हे. आणि या झाडाचं खोड जर पाहिलं ना आपल्याला, तर याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो की हे किती जुनं असावं. हे बघू शकता. आणि हेच मित्रांनो मोठं झाड पाहून थोडंसं आपण पुढे आल्यानंतर आपल्याला गोमुख पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. हे बघू शकता, हे संपूर्ण असं पाण्याचं टाकं आहे. या पाण्याचा मित्रांनो उपयोग पाणी पिण्यासाठी केला जातो. हे बघू शकता, हे संपूर्ण असं एकदम स्वच्छ पाणी आहे. हे पाणी पिण्याचे असल्यामुळे यामध्ये कोणीही बसू नये किंवा हातपाय वगैरे धुवू नये. हे बघू शकता. आणि ह्या संपूर्ण असं या टाक्याचा परिसर मित्रांनो खूपच सुंदर आहे. हे बघू शकता, हे गोमुख आहे.
गडावर राहणारी अनेक कुटुंब याच टाक्यातील पाण्याचा वापर पिण्यासाठी करतात.
तर मित्रांनो, गडावर प्रवेश करताच आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस लागलेला आहे. हा बघू शकता संपूर्ण मित्रांनो पाऊस आलेला आहे आणि समोरच आपल्याला मुख्य मंदिर पाहायला मिळते. आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. सो जाऊयात मित्रांनो, चला जाऊयात.
मंदिरात पोचताच आरती देखील सुरू झाली होती. गडावरील रायरेश्वराचं मंदिर हे पांडवकालीन असून मंदिरामध्ये भक्कम असे दगडी खांब आहेत. रायरेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यातील याच पवित्र अशा शिवलिंगावर छत्रपती शिवरायांनी वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यावेळी महाराजांसोबत कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुगदल या आणि अशा अनेक बारामावळातील सवंगड्यांना एकत्र घेऊन छत्रपती शिवरायांनी 27 एप्रिल 1645 रोजी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
मंदिरामध्ये जुन्या काळातील एक ढाल व तलवार देखील आहे. मित्रांनो, हेच ते रायरेश्वराचं मंदिर. या मंदिराच्या बाजूलाच जननी मातेचं मंदिर आहे.
आणि हेच ते मित्रांनो जननी मातेचं मंदिर आहे आणि हे जननी मातेची प्राचीन मूर्ती आपल्याला पाहायला मिळते इथे. तर मित्रांनो, आत्ताच आपण मुख्य मंदिर पाहिलेलं आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली होती, तेच ते मुख्य मंदिर आहे. आता ते मंदिर पाहिल्यानंतर आता आपण पांडवलेण्या पाहण्यासाठी जात आहोत. हा असा मार्ग आहे, या मार्गाने आता आपण पांडवलेण्या पाहण्यासाठी जात आहोत. सो जाऊयात मित्रांनो, चला. हे बघू शकता मित्रांनो, संपूर्ण असं घराच्या चारही बाजूने यांनी कुंपण केलेलं आपल्याला दिसून येतं.
मला पण वाटलं खाली चालू ट्रेकिंग.
जवळपास 16 ते 17 किलोमीटरचा हा संपूर्ण परिसर आहे रायरेश्वर किल्ल्याचा. हा बघू शकता, हा असा थोडासा जंगल पॅच आहे. हा खाली उतरलं की आता आपल्याला पांडवलेण्या पाहायला मिळणार आहेत. त्या ठिकाणी एक झेंडा लावलेला आपल्याला दिसून येतो. कदाचित त्याच ठिकाणी पांडवलेण्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पांडवकालीन लेणी. आणि असा या ठिकाणी एक ध्वज देखील उभारण्यात आलेला आहे. आणि याच्याच अगदी या बाजूला मित्रांनो पांडवलेण्या आहेत, या गडावर असणाऱ्या पांडवलेण्या.
किल्ले रायरेश्वर पाहत असताना आम्ही पांडवलेणी पाहायला गेलो होतो.
हे बघू शकता मित्रांनो, ही लेणी आहे, एकदम स्वच्छ मित्रांनो. या लेणीमधलं पाणी आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आत्ताच आपण पांडवकालीन या ठिकाणी असलेली लेणी पाहिलेली. आता लेणी पाहून आता पुन्हा एकदा आपण मंदिराच्या दिशेने निघालेलो आहोत.
पांडवलेणी पाहून 7 रंगांची माती पाहण्यासाठी आम्ही निघालो, तेव्हा वाटेतच एक आजोबा दिसले. ते त्यांच्या जनावरांना चरण्यासाठी आलेले होते. संपूर्ण असं रायरेश्वराचं पठार हे धुक्यामध्ये हरवलेलं दिसून येत होतं.
धुकेच धुके या ठिकाणी आलेले आज. जादू चाललाय का? कोई मिल गया मतलब जादू चाललाय.
पुढे जातानाच एका घराबाहेर एक आजी भेटली.
पाणी वगैरे पावसामुळे ते पाणी जाऊ नये म्हणून ते असं करतो ना आपण.
हा, पाणी जाऊन वारं लय, वादळ लय.
हो हो.
अशी गरके मारती म्हणून ते सर्वांचे असं करायचं. ही काय बंद आहे ते घर इकडं मागं मोर थोडी राहिले ते तरुण मंडळी तर काय करील हो.
पुणे मुंबईलाच.
हा.
म्हातारी माणसं बघते.
म्हातारी माणसं ती आता ती पण नेणार अशी हालत.
त्यांनी आम्हाला त्यांचं घर पाहण्यासाठी घरामध्ये बोलावलं.
अच्छा, आतनं लाल दगडाची बांधल्यात. ओके.
हा, लाल दगडात बांधले.
अरे हा हा हा.
चला की आतमध्ये चहा पाणी देते.
अरे असं आहे का? नाही
नको नको.
नाही
नाही, काय नको काय नको.
मला नको बाबा ते पैसे.
नाही, पाणी नाही राहिलं.
चहा तरी प्या असा आग्रह धरला. संपूर्ण घराची भिंत ही दगडामध्ये बांधलेली असली तरी या घराला शेणामातीचं स्वरूप देण्यात आलेलं होतं.
तुम्ही किती जण राहता काय या घरामध्ये? काय
आम्ही दोघच.
काका आणि तुम्हीच ना?
हा, म्हणजे बैल आहे ते म्हातार, त्यांना सांभाळ करायसाठी थोडे दिवस राहिले.
हा हा हा, ओके ओके.
हा, झऱ्याचं पाणी पितोय आम्ही आमच्या आई बाबा बसणं, म्हणजे सगळं 50 घर आहे ती.
पाण्याची वगैरे काय सोय तुम्हाला म्हणजे? हा हा,
ती आपली पाणी ज्याला येईना ते विकत आणतात, घेतात, एक हांडा भरून द्यायचा.
ओके. हा हा.
आता मग आम्हाला येते तोवर आम्ही आणू. सारवायचं घर.
हम्म. मुलं वगैरे कुठं तुमची काय?
आमची मुलं तिकडे पुण्याला येते दोघ जण, दोन मुंबईला येते, मुलगी नाही.
हा हा, सगळे ते आपले कामधंद्यासाठी बाहेर गावीच.
हा, आता काय म्हणून आता घेतलं आम्ही करतोय कसं तरी. आता मुलं बाळा कशी करणार हो, त्यांची हालत खराब.
हा हा हा.
ही अशी चिली पिली, ही बाबू असा लहान म्हणल्यावर.
मग काय
थोडा वेळ आम्ही आजींच्या घरामध्ये विसावा घेतला आणि आजींची थोडी विचारपूस केली.
इथं काय बा शेती पिकत नाही, काय नाही.
नाही ना?
नाही.
नाव काय तुमचं?
गंगूबाई बाबू जंगम रायरेश्वर.
जंगमच का?
हा, जंगम. ही काय आमच्या शंकराच्या पिंडी गळ्यात नी.
अच्छा अच्छा,
प्रत्येकाच्या माझ्याच नाव.
चल या.
शिवम कशी जाते आमच्या
लहान पोरांजवळ ते चांगलं जाते.
त्याचा फ्रेंड आहे.
ती बाबा आता गुरं घेऊन गेले तेच का बैल तुमचं बाबा?
हा हा हा.
दोन बैल आहेत.
दोन गुरु होते, दोन गुरु होते. हा बरोबर.
अशी काळा एक
एक काळा आणि असं गळ्यात आहे
एक अशी शेंगाचा. हा हा, बरोबर बरोबर.
भेटलं भेटलं आम्हाला.
आम्ही ते त्यांनाच म्हणलं इथं कसं एवढ्या लांब तुम्ही.
बैलांना.
हा हा.
हा,
बिस्किट दे पुढं पडतो.
बैल पोळा तवा.
बेंद्राला पोरांना नाद असतो.
हो.
आजींचं प्रेम, माया, आपुलकी पाहून काही वेगळाच आनंद होत होता.
तर मित्रांनो, रायरेश्वर किल्ला पाहत असताना पांडवलेणी पाहून आपण पुन्हा एकदा मंदिराच्या दिशेने जात होतो, तर आपल्याला आजीने एकदम आपुलकीने आम्हाला या ठिकाणी त्यांच्या घरात बोलवलं, चहापाणी केला. खूपच त्यांनी आमचा पाहुणचार मस्त एकदम चांगल्या प्रकारे केला. तर आजी खूपच तुमचं मनापासून आभार आहे. चला मग येऊ का?
हा, त्या आळूची पाणी न्यायची येते का?
चला, बाय बाय, काळजी घ्या. हा,
आळूची पाणी वडे बनवायला.
तर आजी थोडेसे आता आळूची पानं सुद्धा देत आहेत. <laughs>
आता कधी आलो ना तर आमच्या इथंच या, नक्की या.
नक्की येऊ, नक्की.
काय आपल्याला कंडी बदललं तरी काय पुरणार आहे.
ते तर आहेच की. <laughs>
आजपर्यंतच्या भटकंतीमधील हा अनुभव काही वेगळाच आनंद देणारा होता.
जा जा बा.
परत कधी आलो तर नक्की भेटायला येतो तुम्हाला.
हा, या या.
चला, हो नक्की नक्की नक्की.
ओळख ठेवा बांधा घर. हा हा.
चला येतो, चला. आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. खूपच सुंदर असं वाटलं मित्रांनो.
पांडवलेणी पाहून पुन्हा मंदिराजवळ आलो व 7 रंगांची माती पाहण्यासाठी निघालो.
या ठिकाणी असं म्हटलं जातं की 7 रंगांची माती या ठिकाणी आढळते आणि तोच परिसर पाहण्यासाठी आपण निघालेलो आहोत.
चला जाऊयात. जवळपास या ठिकाणाहून मित्रांनो 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर तो परिसर पाहायला मिळतो आपल्याला. तरी संपूर्ण असं रायरेश्वर गाव आहे छोटंसं, जवळपास 50 घरं आहेत या ठिकाणी. आणि या दोन घराच्या मधूनच एक वाट आहे. या वाटेने आता आपण ती 7 रंगांची माती पाहण्यासाठी निघालेलो आहोत. या ठिकाणी असा बोर्ड सुद्धा लावलेला आहे, रायरेश्वर ॲडव्हेंचर कॅम्पिंग. सो चलो, या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, बोर्ड सुद्धा लावलेला आहे, 7 रंगाच्या मातीकडे जाण्याचा मार्ग. ठिकठिकाणी मित्रांनो अशा वेगवेगळ्या पाट्या लावल्यामुळे आपण योग्य त्या मार्गावरून जात असतो. असं वरती या भागात जायचं आपल्याला.
पुढे जातानाच अनेक रानफुलं आपल्याला पाहायला मिळतात.
तर मित्रांनो याच ठिकाणी 7 रंगांची वेगवेगळ्या रंगांची माती या ठिकाणी पाहायला मिळते मित्रांनो. या ठिकाणी काळी बघू, काळी माती कुठली आणली तू?
शिवम रे.
लाल का? बघू. आता आपला छोटा मावळा. कुठली माती आणली? कलर कोणता आहे? हा इथे ठेव,
इथे इथे नवीन ठेव. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सध्या आपण वेगवेगळ्या रंगांची माती या ठिकाणी आणलेली.
तर हाच आहे छोटा मावळा, ज्याने की संपूर्ण 7 रंगांची माती गोळा केलेली आहे.
chatrapatishivajimaharaj की chatrapatishivajimaharaj की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय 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 शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव. तर मित्रांनो सध्या आपण 7 रंगांची माती पाहून आता पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. खरं तर मित्रांनो पावसाळ्यामध्ये या किल्ल्याला आवश्यक सर्वांनी भेट दिली पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये या ठिकाणचं सौंदर्य खूपच असं खुललेलं असतं.
गरम गरम पिठलं आणि भाकरी खायला या. परतीचा प्रवास करताना गडावरील असणाऱ्या एका घरी जेवण करण्यासाठी थांबलो.
या जेवायला. तर सध्या आपण या घरामध्ये जेवण केलेलं आहे. तर मागे जे आपल्याला घर दिसते त्या घरामध्ये सध्या आपण जेवण केलेलं आहे. तर मित्रांनो, हॉटेलला वगैरे कुठे जेवण करण्यापेक्षा मित्रांनो या ठिकाणी येऊन घरगुती जेवणाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. पिठलं केलं होतं आणि त्यासोबत मित्रांनो नाचणीची भाकरी होती. असं खूप चविष्ट असं जेवण या ठिकाणी आम्ही केलं. आता निघालेलं परतीच्या प्रवासाला. तर चला तर मग मित्रांनो, भेटूयात असेच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला.